आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे शहरात सुरू असलेल्या अवैध हातभट्टी दारूच्या विक्रीवर धडक कारवाई करत काळेपडळ पोलिसांनी शिताफीने सापळा रचून दोन इसमांना अटक केली असून त्यांच्याकडून ७२ लिटर गावठी दारूसह एकूण १२,५१० रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्तांच्या आदेशानुसार शहरातील अवैध धंदे व वाहतुकीवर कठोर पावले उचलण्याचे आदेश देण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी त्यांच्या अधिपत्याखालील तपास पथकाला अशा अवैध धंद्यांवर नजर ठेवून कारवाईचे निर्देश दिले होते. त्यानुसार १० जून २०२५ रोजी काळेपडळ पोलीस ठाण्याच्या पथकाने विशेष मोहीम राबवली. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, प्रशांत लटपटे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शिंदे तसेच पोलीस अंमलदार आशिष गरुड, देवकाते इंगळे, बिल्लारे आणि शाहिद शेख यांनी सहभाग घेतला. पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ट्रिबेका हायस्ट्रीट ते मॅपेल टॉवर दरम्यान असलेल्या मोकळ्या जागेत व चिंतामणी नगरजवळील 48 ईस्ट पार्क सोसायटी समोरील नाल्यालगत रवी पार्क परिसरात गावठी हातभट्टी दारू विक्री केली जात आहे. माहितीच्या आधारे पोलिसांनी त्वरित सापळा रचत त्या ठिकाणी छापा टाकला. या कारवाई दरम्यान कुंदन मिथिलेश गौतम वय 28 वर्षे राहणार कृष्णानगर महम्मदवाडी हडपसर व सुलतान सादिक बागवान वय 33 वर्षे राहणार गल्ली नंबर 24/अ सय्यदनगर हडपसर यांना अटक करण्यात आली. दोघांकडून मिळून ७२ लिटर गावठी हातभट्टी दारू आणि १२,५१० रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी काळेपडळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 220/2025 व गुन्हा रजिस्टर नंबर 221/2025 अन्वये महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 चे कलम 65 ए अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले असून पोलीस निरीक्षक अनिल निंबाळकर हे या गुन्ह्याचा पुढील तपास करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ ५ डॉ. राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत लटपटे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक शिंदे, पोलीस अंमलदार आशिष गरुड, देवकाते इंगळे, बिल्लारे, शाहिद शेख यांच्या पथकाने केली आहे.